तुम्ही जेवढ्या मला शिव्या देताय, कमेंटमध्ये घाण घाण बोलताय, ज्या मागच्या 2 वर्षामध्ये भरपूर तुम्ही लोकांनी ज्या शिव्या दिल्यात ना, तर त्या शिव्यांचं उलटं झाले. तुम्ही जेवढ्या लोकांनी शिव्या दिल्यात त्या तितकं माझं चांगलं होत गेले. आणि ज्यांनी शिव्या दिल्यात त्यांचेही मनापासून आभार, आणि जे प्रेम करतायत तर त्यांचं तर शब्दच नाही आहेत आभार मानायला. पण जेवढ्या तुम्ही लोकांनी शिव्या दिल्यात ना, तेवढं माझं दुपटीने त्याच्यात चांगलं होत गेलं आहे, हे मी आज तुम्हाला सांगते. कारण आज मला बोलायला जागा आहे आणि याच्या अगोदर पण मी बोलू शकत होते आणि बोललेही नाही का एखादी गोष्ट मनावरती लागल्यावर. पण तुम्ही ना लोकांचा कधीच वाईट विचार करत जाऊ नका. काही काही लोक आहेत ना जे फक्त तुझं हेच नाही होणार, तू असलीच आहे, तू दळभद्रीच आहे, तू बापाच्या इथंच राहते, तू बापाचंच खाते, तू बापाचंच पिती, तू असंच करते, तू तसंच करते, तुला काही स्वयंपाक करू वाटत नाही, तू याच गोष्टी करत नाही, तू त्याच गोष्टी करत नाही. तुम्ही जेवढं मला घाण बोलताय, जेवढ्या घाण कमेंट करताय, जेवढ्या जेवढ्या घाण शिव्या देताय ना, तुमचा टाईम टाईम काढून तुमच्या टाईमातला म्हणजे कोणाचा व्हिडिओ लाईक करायचा म्हटला का तरी पण म्हणजे नाही का तेवढं 2 सेकंड वेस्ट जातील मला असं वाटतं नाही का. तरीही मी म्हणजे तो एक मी तुम्हाला सांगायचा भाग सांगते, नाही तर तुम्ही म्हणता ना हां व्हिडिओ लाईक करायला काय वेळ लागतोय, तर त्यातला तुम्ही वेळ काढून कमेंट बॉक्स ओपन करून कमेंट करताय 2-3 मिनिटाची एवढी लांबलचक, ते पण शिव्या, त्या शिव्या सगळ्या तुम्हाला वापस लागतील. आणि देव माझं तुम्ही जेवढ्या शिव्या दिल्यात ना त्यापेक्षा दुपटीने माझं खरंच चांगलं करतोय आणि खूप चांगल्या गोष्टी माझ्या जीवनात येत आहेत. खूप लोकांनी नावं ठेवले, खूप लोक काय काय बोलत होते, त्याच्यामध्ये रिलेटिव्ज आले, त्याच्यामध्ये पाहुणे आले, पाहुणे रिलेटिव्ह एकच आहे, त्याच्यामध्ये शेजारी पाजारी आले, त्याच्यामध्ये आमच्या जवळचे काही लोक आले, काही लांबचे लोक आले, आणि फॉलोअर्स तर आहेतच. त्यातले फॉलोअर्स काही फॉलोअर्स काही म्हणजे मोजकेच, बोटावर मोजण्या इतके. तर सगळे खूप काही बोलले, सगळं मनावर आहे, सगळं मनात आहे आणि सगळं माहिती आहे कोण काय बोललं, कसं बोललं, कसं वागलं, काही काही गोष्टी झाल्या. आमचा जेव्हा वाईट काळ सुरू होता तेव्हा आम्हाला कोणी साथ दिली आणि कोणी नाही साथ दिली हेही लक्षात आहे. त्यात जवळचे लोक तर खूप आहेत, म्हणजे लांबच्या तर जाऊ द्या, लांबच्याकडून अपेक्षाही नसतात, पण जवळचे लोक पण खूप आहेत जे की काय काय बोलले हे आयुष्यभर लक्षामध्ये राहणार. पण तुम्ही बोलल्याने काही फरक पडत नाही, मला तर बिलकुलच पडत नाही सांगायचं झालं तर. आणि तुम्ही जेवढं वाईट विचार करताना माझ्याबद्दल तर तेवढंच माझं चांगलं होत जाणार आहे, आणखीनही मी तुम्हाला सांगते. आणि तुम्हाला एखादी गोष्ट करायची आहे ना, तुम्ही बिंदास करा. हे जे बाकीचे आहेत का 4 लोकं काय म्हणतील याचा बिलकुल विचार करू नका. हे 4 लोकं आहेत का, ह्या 4 लोकाला जे जमत नाही का ती गोष्ट तर पहिली करा, कारण 4 लोकाला तीच गोष्ट जमत नसती जी गोष्ट ना म्हणजे ज्या गोष्टीत तुम्हाला सक्सेस भेटणार आहे ही त्या 4 लोकांना गोष्ट जमत नसती. त्याच्यामुळे ज्या 4 लोकांना जी गोष्ट आवडत नाही का ती 100% कराच. आणि जेव्हा जोपर्यंत लोक नावं ठेवत नाहीत ना तर तोपर्यंत तुम्ही सक्सेस झालात किंवा असं म्हणजे तुमच्यापाशी काय आहे असं होऊ शकत नाही. ज्या दिवशीपासून नावं ठेवायला लोक सुरू करतील त्या दिवशी समजायचं की तुम्ही सक्सेस झालात म्हणून तुमच्या जीवनामध्ये. तर बरेच प्रसंग आहेत, सांगेल मी कधी वेळ भेटल्यावर, पण खूप जवळच्या लोकांनी खूप साथ सोडली आणि खूप धोका दिलाय. तर कळेल हळूहळू तुम्हाला, समजेलच ॲटोमॅटिक, किंवा मी सांगेल ही कसं काय कोण काय काय बोललं. हे सांगायच्या गोष्टी नाही आहेत, पण तरीही बघू.